अवघ्या सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांच्या थकबाकीसाठी नालासोपाऱ्यामध्ये एका सत्तर वर्षीय आजीबाईंना स्वतःच्याच घरामध्ये तीन तासांसाठी कोंडून ठेवण्यात आलं. ही घटना समोर आली आहे. वसईच्या विरार महापालिकेच्या तालिबानी वसुली या विरोधात आता संताप व्यक्त होतोय.
रोहिणी क्षीरसागर, वय वर्ष सत्तर. दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर रोहिणी आपल्या मुलीकडे अनघा पोवळेकडे राहायला आल्या. सकाळी साडेदहाच्या सुमारास त्या बाथरूममध्ये गेल्या आणि बाहेर आल्यावर पाहतात तर काय, त्यांना त्यांच्याच घरात कोंडण्यात आलं होतं.
मी गेली होती बाथरूमला. पाच ते दहा मिनटामध्ये हा सगळा प्रकार घडला. त्यांनी दार वाजवलं म्हणतात, मला ऐकायला आलं नाही. त्यांनी मला विचारलं पण नाही की तुम्ही पैसे भरता किंवा नाही, काही नाही.
अशी किती अमाऊंट होती जी एकदम सील मार?
हां, मी मी आम्ही दिली असती ना पटकन. तुम्ही बोलला असता की आता तुम्ही भरा, तर भरलं असती.
नालासोपाऱ्यातील गौरव गार्डनमध्ये राहणाऱ्या अनघा पोवळे यांची Vasai विरार पालिकेकडे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांची मालमत्ता कराची थकबाकी आहे. त्यासाठी तीन दिवसांपूर्वीच वीस तारखेला त्यांना नोटीस मिळाली. त्यावर त्यांनी कोणतंही उत्तर देण्याच्या आत पालिकेच्या कंत्राटी कामगारांनी हे कृत्य केलंय.
आईला माझ्या गेल्या वर्षी नी रिप्लेसमेंट, दोन्ही रिप रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे. प्लस तिला ब्लड प्रेशरचा, हाय ब्लड प्रेशरचा त्रास आहे. उद्या समजा माझ्या आईचं आतमध्ये काय झालं असतं तर त्याला जबाबदार कोण होतं? नगरपालिका जबाबदार ठरणार होती का? का सील मारणारे ते लोकं आले होते, त्यांनी व्हेरिफिकेशन केलंच नाही आतमध्ये आहे नाही आहे, आणि डायरेक्ट त्यांनी सील मारलं. मी त्यांची कंप्लेंट करणार आहे रीतसर. त्यांना ॲप्लिकेशन पोलीस स्टेशनला पण मी जाऊन आलेली आहे. पोलीस स्टेशनवाल्यांनी सांगितलेलं आहे मला एक तुम्ही सविस्तर ॲप्लिकेशन लिहून द्या, त्यांच्या नावासकट नववा नंबर, त्यांची पोस्ट, सगळं असं लिहून द्या. सगळं रीतसर ॲप्लिकेशन त्यांनी मागितलेलं आहे.
आपल्या कामगार लोकांची चुकी झालेली आहे. महानगरपालिकेच्या प्रोसिजर अशी आहे की नोटीस दिल्यानंतर सात दिवसाचा किंवा आठ दिवसाचा त्यांचा जो टायमिंग असतो तो टायमिंग त्या टायमिंगला एकदा येऊन भेटायला पाहिजे. घर घरातल्या लोकांना विचारलं पाहिजे आणि की सील मारायला आले तर त्यांनी आजूबाजूला चौकशा केल्या पाहिजेत की आजूबाजूला कोण आहेत, काय आहे.
तब्बल तीन तासांनंतर या आजीबाईंची कोंडलेल्या घरातून सुटका झाली. मात्र त्यांची भीती कमी झाली नव्हती. नोटिसीवर प्रत्युत्तर येण्याआधीच केलेली ही कारवाई सपशेल चुकीची असून संबंधित कर्मचाऱ्यांना योग्य ती शिक्षा व्हावी अशी मागणी केली जाते. दरम्यान कर्मचाऱ्यांची ही चूक आयुक्तांनी मान्य केली असली तरी कॅमेरासमोर बोलण्यास त्यांनी नकार दिलाय. प्रभाकर कुडाळकर, ABP MAJHA, नालासोपारा.